Good morning. पहाटेचे बरोबर पाच वाजतायत. जर का बरोबर पाच वाजता घर सोडायचं असेल ना, तर साडेचार वाजता उठावं लागतं. तर आज उठली आहे मी वेळेवरती. चला मॉर्निंग वॉकला सुरुवात करूया.
खूप थंडी वाजतीये. चला आतमध्ये जाऊन एक्सरसाइज करूया.
अजून तशी थंडी पडलेली नाही आहे, पण आज थोडी थंडी वाटत होती. खाली एक पंधरा वीस मिनिटे वॉक झालं. त्यानंतर मी आता जिममध्ये आली आहे. इथे एक अर्धा तास एक्सरसाइज करायचा. आपण प्रत्येकजणीच ब्रेकफास्टमध्ये किंवा टिफिनमध्ये सकाळी काय बनवायचं हे आदल्या रात्रीच ठरवतो.
सवाञ्छितफलमवाप्नोति यः सा नद्या प्रतिमा सन्निधौ वाते महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते। स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषत्। स्थिरैरङ्गैस्तु।
आज ब्रेकफास्टमध्ये नाचणीचे डोसे बनवते. त्यासाठीच नाचणीचं पीठ दही टाकून त्यामध्ये पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेतलं. अशाने त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत, खूप छान डोसे बनतात आणि हे मी बऱ्याच वेळा शेअर केलं आहे. आणि हो, बऱ्याच मैत्रिणींचे मला डी एम होते की तू देवाची ही कोणती गाणी प्ले करते सकाळी आणि संध्याकाळी स्वयंपाक करताना. तर मी अथर्वशीर्षाने सुरुवात करते, त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम, शिवतांडव, ऐगिरीनंदिनीचं सॉन्ग, नंतर लक्ष्मीस्तुती, दुर्गास्तोत्र, गणपती स्तोत्र आणि हनुमान चालिसा, कालभैरव अष्टकम हे माझे आवडणारे देवाचे सॉंग्ज आहेत. आणि कधीकधी काय होतं, आपण एखादं सॉन्ग लावलं तर त्याच्यानंतरची प्लेलिस्ट प्ले होते आणि हे शक्यतो स्पॉटीफायवरती सुरू असतं. माझ्याकडं जे छोटंसं गुगल आहे ते आहे किचनमध्ये, मी कायमचं परमनंटली त्याला तिथं ठेवून दिलं आहे. आणि सध्या ना खरं सांगते, बाकीची गाणी ऐकण्यापेक्षा मी देवाचीच गाणी जास्त पसंत करायला लागली आहे, मला आवडायला लागली आहेत आणि अगदी मी त्यामध्ये मन मंत्रमुग्ध होऊन जाते आणि कामामध्ये त्याचमुळं तुम्हाला माझ्या डेडिकेशन दिसतं आणि छान वाटतं मैत्रिणींनो जेव्हा तुमच्या अशा कॉमेंट्स असतात की ती की तू किती मन लावून स्वयंपाक करते. खरं तर मी मन लावून ती देवाची गाणी ऐकत असते, त्यामध्ये मी गुंग झालेली असते.
आज टिफिनच्या भाजीमध्ये मी बनवते दोडक्याची सुकी भाजी आणि शक्यतो माझ्याकडे दोडका ना हा सुकाच बनतो आणि त्यामध्ये मी मुगाची डाळ ॲड केलेली आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक याची पेस्ट हा तर सगळा मसाला आहेच. चपाती, भाकरी आणि सगळ्यात शेवटी मग गरम गरम डोसे करायचे. तर या तव्यासाठी परवा आपल्यापैकीच एका मैत्रिणीची म्हणजे सारिकाची कमेंट होती की मी दिलेल्या लिंकवरून तिने हा तवा घेतला आणि तिचा तवा गॅसवर ठेवल्यानंतर लगेचच तडकला, म्हणजे तडा गेला त्या तव्याला. तर सारिका डिअर, खूप सॉरी, मनापासून सॉरी की मला खूप वाईट वाटलं तुझी ही कमेंट वाचून. असं का झालं असावं हे खरंच मला कळत नाही आहे, कारण मी हाच तवा आहे जो गेली कित्येक वर्ष झालं वापरते आहे आणि तुम्हीसुद्धा बऱ्याच वेळा हा व्हिडिओमध्ये पाहिला आहे. कास्ट आयर्न बनवताना आयर्नमध्ये कार्बन मिक्स असतो हे इतकं मला माहिती आहे आणि बाकी बरेच आयटम्स असतात, घटक असतात जे यामध्ये मिक्स केलेले असतात, त्यामुळंच ना खूप कडक असतं हे मटेरियल. आणि जेव्हा हे मटेरियल जोरदार आदळलं जातं, आपटलं जातं, समजा वरून जर का हा तवा माझ्या हातनं पडला तर तो तडा जाऊ शकतो, ब्रेक होऊ शकतो. हे मला इतकं माहिती आहे, त्यामुळे मी खूप काळजी घेत असते. पण ओन्ली गॅसवर ठेवल्यावर तडा जातो म्हणजेच मला काही समजत नाही आहे की ह्याचं का झालं असावं आणि आपल्यामुळं कोणाचं तरी नुकसान होतं आहे, याच गोष्टीचं मला वाईट वाटलं. तर खरंच Sarika, once again sorry dear. तू कस्टमर केअरला कॉन्टॅक्ट करून बघू शकतेस की काय होतं आहे का, आणि इतकंच मी सांगू शकते.
डबा घ्यायचा का?
घ्या ना का
वासुदेवा जित श्रीनिधे.
हे कुणाचं आहे? माझं आहे.
प्रितिश.
प्रीती, पटकन ये रे, मोबाईल मध्ये बसू नको.
चहा हवाय काय?
एवढा वेळ कुठं आहे ग? दहाच मिनिटं आहे. घड्याळ बरोबर आहे, पुढं नाही.
मग ठीक आहे ना. प्रितिश, पटकन खायला बस.
तर अशी ही सारी गडबड असते. अगदी पहाटे साडेचारला जरी उठलं तरी आपल्या स्त्रियांची ही इतकी गडबड, कारण स्वतःसाठी वेळ जर द्यायचा आपण ठरवलं तर या काही कामांसाठी असा हा वेळ कमी पडतो. साडेचारला उठले, पाच वाजता बाहेर पडले, सहा वाजता परत आले, पावणे सहा वाजता आले असेल. त्यानंतर ब्रश, अंघोळ आणि मग स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये सुद्धा आहे ब्रेकफास्ट वेगळा, चपाती वेगळी, भाकरी वेगळी. तर ह्या साऱ्या गोष्टींमध्ये हा असा वेळ होतो आणि तरीसुद्धा गडबड झाली. साडेसात होत आले, दहा मिनटंच बाकी आहेत तेव्हा हा ब्रेकफास्ट बनतो आहे.
मला असं नेहमी वाटतं की लवकर आवरावं आणि आपणसुद्धा यांच्यासोबत बसून ब्रेकफास्ट करावा, पण नाहीच जमते. अजून किती लवकर उठणार ना, साडेचारपेक्षा जास्त लवकर मी नाहीच उठू शकत. तर हे सगळे म्हणजे हे दोघं गेल्यानंतर आता मी निवांत मस्त असं ना टी व्ही बघत गरम गरम डोसे खातीये. छान वाटतं, शांत निवांत. पण यापेक्षा छान केव्हा वाटेल माहिती आहे, त्यांच्यासोबत जर का निवांत ब्रेकफास्ट झाला तर.
केसांना कलर करायचा पुन्हा विचार करत होते आणि ना आठवत नव्हतं मला की यापूर्वी मी कधी कलर केला आहे. तर संध्याकाळचे साडेपाच होत आहेत. कलर लावण्याचा प्लॅन मी ड्रॉप केला आहे, सोडून दिला आहे मी, कारण मला एक्झॅक्टली आठवत नव्हतं की मी पूर्वी कधी लावला आहे कलर. म्हणून मग मी यूट्यूब ओपन करून बघितलं तर यूट्यूबचा हा अजून एक फायदा की मी अपलोड केला होता व्हिडिओ लास्ट टाईम, तर मी नऊ ऑक्टोबरला कलर लावला होता. तर म्हटलं नको आता लगेचच, आज किती दहा अकरा बारा तारीख आहे ना, तर नको लगेच, आणि इतके काय वाईट पण नाही दिसत आहेत. आणि आदिवासी हेअर ऑइल आत्ता लावायला मी सुरुवात केली आहे बरं का. मागे मी एक शॉर्ट व्हिडिओ <laughs> शेअर केला होता, ती जस्ट एक गंमत होती. आणि आहो आदिवासी हेअर ऑइल यूज करतायत, पण त्यांना म्हणजे असं खूप असा चांगला रिझल्ट आहे असंही म्हणता येत नाही किंवा त्याचा काही रिझल्ट नाही आहे असं सुद्धा म्हणता येत नाही, कारण त्यांचे केस ना पूर्वीपेक्षा काळे भोर झालेले आहेत आणि थोडेसे म्हणजे हेल्दी पण वाटत आहेत. तर असू शकतो रिझल्ट. आता बघूया माझ्या केसांवर काय होणार आहे. मी आता लावलं होतं काल, आज मात्र केस एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत छान. म्हणजे नॉर्मली पॅराशूटना इतके सॉफ्ट वाटत नाहीत मला, आज एकदम सॉफ्ट सॉफ्ट वाटत आहेत. चला, हा कलर ना आहोंना आवडला नाही आहे आणि ॲक्च्युली मला पण नाही आवडला. कसा तरी एक वेगळाच असा वरून आत्ता तरी बरा दिसतोय कारण तो निघून गेला कलर, पण तो एल व्ही ब्राऊन मी जो बी ब्लंटचा लावला होता ना तो खरंच म्हणजे वेगळाच होता, असं काहीतरी भुरंभुरंच दिसत होतं. आत्ता मात्र मी तो माझा आवडीचा डीप बरगंडी आणला आहे, आहोंनी आणला आहे, मी सांगितलं होतं त्यांना. आणि बघूया आता, let's see, अजून एक पंधरा दिवस जाऊ देणार आणि मग लावणार. चला आता आज ना मी ना एक आंबाड्याची भाजी घेऊन आली आहे. घेऊन येऊन चार पाच दिवस झाला पण ती करायचीच झाली नव्हती, तर आज मी बनवणार आहे. तर बघूया आमच्या स्टाईलची आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी म्हटलं ना की मला माझ्या आजीची आठवण येते. आजी म्हणजे वडिलांच्या आईची, तर ती खूप चांगली बनवायची आणि असतात ना काही ठराविक आठवणी, एक एखादा पदार्थ म्हटलं की त्याच्याशी रिलेटेड आपल्या काही जुन्या व्यक्तींची आठवण होते. तशीच आंबाड्याची भाजी म्हटलं की मला माझ्या आजीची आठवण होते.
चला बघूया की माझी आजी कशा पद्धतीने ही आंबाड्याची भाजी बनवायची. अगदी त्याच पद्धतीने मी बनवायचा प्रयत्न करणार आहे. अर्थात तिच्या इतकी टेस्टी बनणार नाही, तिच्या हातची भाजी मला खूप आवडायची. तर ज्वारी घेतली मी आणि ती ज्वारी मिक्सरला थोडीशी भरडून घेते आहे, बारीक करून घेते आहे. त्यामधलं पीठ मी बाजूला करते आहे आणि ओन्ली कणी कणीच राहिलं पाहिजे अशा पद्धतीनं ते सगळं चाळून घेते आहे. एका कॉटनच्या कपड्यामध्ये जी कणी आपण करून घेतली आहे ज्वारीची, ती मस्तपैकी तिची गाठ बांधून पुरचुंडी तयार करून घ्यायची आहे. आणि हो, आंबाड्याची भाजी तिचे फक्त पानं पानं तोडून घेतलेली आहेत, देठं नाही घेणारे कारण ते शिजले जात नाहीत प्रॉपर. स्वच्छ धुवून घेते आहे. गावच्या आंबाडीच्या भाजीची खरंच चव खूप खूप टेस्टी असायची. आणि मला अजून आठवते की आमची आजी कशा पद्धतीनं ते लोटक्यानं म्हणजेच मातीच्या मडक्यानं कशी घासायची. तर तसं तर आपण आता नाही करू शकणार, पण चला प्रयत्न तरी करूया. मी पहिल्यांदा काय केलं, या पॉटमध्ये ही भाजी आणि ती पुर बनवलेली पुरचुंडीमध्ये ठेवली, शेंगदाणे आणि चण्याची डाळ घालते इथे आणि ती भाजी बुडेपर्यंत पाणी. ही डाळ ना अर्धा तास भिजत घातली तरीसुद्धा चालते, छान भाजीमध्ये ही पटकन शिजते. आणि माझ्याकडून ती डाळ भिजत घालायला विसरली होती मी, म्हणून मी डायरेक्टच घातली, पण शिजली तरीसुद्धा ती छान शिजली होती. सुरुवातीला या पॉटमध्ये मी शिजायला घातली भाजी, पण लक्षात आलं माझ्या पटकन की डाळ आपण भिजवलेली नाही आहे आणि शेंगदाणेसुद्धा शिजायला वेळ लागेल, म्हणून मग मी पुन्हा माझा प्लॅन चेंज केला इकडे आणि भाजी कुकरला लावती आहे. भाकरी करून घेतल्या आणि भाकरी करून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये उरलेल्या भाताला अशी फोडणी घातली आहे आणि तवा पुलाव बनवते मी याचा. प्रितिशला तर हा भात खूप आवडतो. टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, लाल तिखट थोडंसं आणि पावभाजी मसाला ॲड केला होता मी यामध्ये.
एवढा स्वयंपाक बनलाय, भाजीची वाफ निघायची वाट बघतीये कुकरची. भाकरी बनवली आहे. हे जे लाल बटन आहे ना ते ऑटोमॅटिक खाली जातं आणि मग ओळखायचं की आपण उघडू शकतो.
काहीही असू द्या, आहोंना किचनमध्ये मदत करायचीच असते. हं? तर ही भाजी धुवायला मदत करतायत. ॲक्च्युली ही भाजी आंबट असते, तर त्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी ही पिळून घ्यायची असते. पण मी काय केलं, ही थंड करून घेतली नळाच्या पाण्याखाली आणि ही जी काही पुरचुंडी असते ती बघा आता सोडल्यानंतर यामध्ये ना काही ठिकाणी राईससुद्धा यूज करतात, म्हणजेच भाताची कणीसुद्धा वापरली जाते. पण भाताची कणी खूप अशी चिकट चिकट असते प आणि त्याऐवजी ही जर का आपण ज्वारीची कणी यूज केली तर ती शिजल्यानंतरसुद्धा अशी मोकळी मोकळी असते. हे बघा.
आणि आता आपल्याला ही भाजी अशी छान हाताने कुस्करून एकजीव करून घ्यायची आहे. काही ठिकाणी अख्खे शेंगदाणे वापरण्याऐवजी शेंगदाण्याची भरडसुद्धा म्हणजे थोडे थोडे मिक्सरला लावूनसुद्धा वापरले जातात. आता या भाजीला फोडणी देताना तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि हळद हे इतकं आणि थोडीशी हिंग पावडर. मस्त लागते ही भाजी. अक्षरशः मला आत्तासुद्धा व्हिडिओ एडिट करतानासुद्धा तोंडाला पाणी येतं ही भाजी बघून, इतकी मला ही आवडते आणि पौष्टिकसुद्धा असते. आणि हो, चपातीपेक्षा ही भाकरीसोबतच छान लागते. तोंडी लावायला थोडासा कांदासुद्धा घ्यायचा. ही भाजी बनवल्यानंतर अशी दिसते, म्हणून काही ठिकाणी या भाजीला आंबाड्याची गोळा भाजीसुद्धा बोललं जातं आणि काही भागामध्ये हिची पातळ रस्सा भाजीसुद्धा बनवतात, पण आम्ही मात्र नेहमी ही अशी गोळा भाजीच बनवतो. जेवण वगैरे झाल्यानंतर प्रितीशच्या रूममधलं बेडशीट चेंज केलं होतं, तेच टाकायचं काम चालू आहे. आणि प्रितीश एकटा टाकतो पण अगदी व्यवस्थित टाकत नाही, त्यामुळं मीच म्हटलं चल आपण दोघं टाकूया. आणि हो, इथं राहायला येऊन दोन वर्ष झाली तेव्हाचं हे बेडशीट आहे. कुकरेजा शॉप पिंपरी, जिथून आम्ही कर्टन्स वगैरे घेतले तिथून मी घेतलं होतं आणि इतकं छान टिकले ना ते बेडशीट, मस्तच. यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम ते म्हणजे किचन क्लीन करणं. जेवण झाल्यानंतर लगेचच मी किचनकडे पुन्हा नाही येत, अगदी झोपायच्या अगोदर हे क्लीन करते आणि मग झोपते. म्हणजेच उठल्यानंतर सकाळी सकाळी किचन अगदी छान फ्रेश असतं. आणि दुपारी मी कपडे सुकत घातलेले काढून आतमध्ये बेडरूममध्ये असे बेडवरती आणून टाकून दिले होते, ते माझ्या लक्षातूनच गेले होते. मी बघून बघून त्या कपड्यांकडे गेले होते की आत्ता करेन मग करेन, पण राहून गेले. तर आहो पुन्हा मला इथं त्या घड्या घालण्यासाठी मदत करतायत. असं होतं का तुमचं कधी? आंबाड्याची गोळाभाजी तुम्ही बनवता की नाही मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि रेसिपी कशी वाटली तेही सांगा. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.